श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. स्वतःला दोष न देता जीवन बदलण्याची सुरुवात कशी करावी, विशेषतः दत्तगुरूंच्या शिकवणीच्या प्रकाशात. हा व्हिडिओ तुम्हाला मनापासून समजेल, उपयुक्त वाटेल आणि दत्तगुरूंची शिकवण अंमलात आणता येईल अशी आशा आहे. प्रस्तावना. अनेकदा आपण चुकल्यास किंवा अपयश आले तर स्वतःला दोष देत राहतो. मी चुकलो, मी सक्षम नाही, मी अपयशी आहे, असे विचार करून आपल्याच मनाला त्रास देतो. पण दत्तगुरूंची शिकवण ही आपल्याला सांगते की जीवन बदलण्यासाठी स्वतःला दोष देणे नाही, तर समजून घेणे आणि बदलासाठी सकारात्मक दृष्टिकोन ठेवणे आवश्यक आहे. स्वतःला दोष न देता जीवनात परिवर्तन घडवून आणणे म्हणजे स्वतःच्या आतल्या शक्तीची ओळख करून घेणे, आत्मचिंतन करणे आणि त्यावर आधारित योग्य पावले उचलणे. एक. दोष देण्यापेक्षा स्वीकारण्याचा महत्त्व. दोष देणे म्हणजे नकारात्मकतेला प्रोत्साहन देणे. जेव्हा आपण स्वतःला दोष देतो तेव्हा आपण आपल्या आत्मविश्वासाला, स्वाभिमानाला आणि मनोबलाला धक्का देतो. दत्तगुरूंची शिकवण म्हणते, स्वतःला दोष देण्यापेक्षा आपण त्या स्थितीचा स्वीकार करून त्यातून काहीतरी शिकायचे असते. स्वीकार हा बदलाचा पहिला टप्पा आहे. स्वीकारल्याशिवाय आपण पुढे जाऊ शकत नाही. उदाहरण, एखादा विद्यार्थी परीक्षेत अपयशी झाला. त्याने स्वतःला दोष दिला की मी मूर्ख आहे किंवा मी काहीही करू शकत नाही. यामुळे तो आणखीच मागे राहतो. पण जर त्याने मी आता काय चुकलो ते पाहून पुढच्या वेळी सुधारण्याचा प्रयत्न करीन असे ठरवलं तर तो यशस्वी होऊ शकतो. दोन. दत्तगुरूंचे आत्मसाक्षात्कार व शिकवण. दत्तगुरू हे प्राचीन भारतीय तत्त्वज्ञानात सर्वसामर्थ्य आणि करुणा यांचा स्रोत मानले जातात. त्यांनी माणसाला आत्मसाक्षात्कार करण्याचा आणि स्वतःच्या आतल्या शक्तीचा शोध घेण्याचा मार्ग दाखवला आहे. दत्तगुरूंची शिकवण खालील मूलभूत तत्वांवर आधारित आहे. स्व स्वरूपाचा शोध, अहंकाराचा त्याग, कर्तव्य आणि कर्मयोग, समत्व आणि संयम हे तत्व जीवन बदलण्यासाठी आधारभूत ठरतात. तीन. स्व स्वरूपाचा शोध व आत्मचिंतन. आपल्या व्यक्तिमत्वातील त्रुटी, चुका किंवा अपयश हे आपल्या स्वभावाचे भाग आहेत, पण तेच आपल्याला शिकवतात, वाढवतात. दत्तगुरू म्हणतात, आपल्या आतल्या आत्म्याशी संवाद करा, त्याला जाणून घ्या. आत्मचिंतन म्हणजे आपल्या विचारांचे, भावनांचे निरीक्षण करणे, स्वतःच्या वर्तनाचा आढावा घेणे, चुका मान्य करून सुधारण्याचा निर्धार करणे. स्वतःला दोष न देता या प्रक्रियेतून आपल्याला आपली खरी ओळख समजते आणि जीवनाला नवा दिशा मिळतो. चार. अहंकाराचा त्याग. आपण जेव्हा स्वतःला दोष देतो तेव्हा ते एक प्रकारे अहंकाराचा परिणाम असतो, कारण आपण मी कमी आहे असा विचार करत असतो. पण दत्तगुरूंची शिकवण आहे की अहंकार हेच मानवाच्या दुःखाचे मूळ आहे. अहंकार त्यागणे म्हणजे स्वतःला समजून घेणे आणि नकारात्मकतेपासून मुक्त होणे. जेव्हा आपण अहंकार सोडतो तेव्हा आपण चुकांना स्वाभाविक मानतो आणि त्यातून शिकण्याचा मार्ग शोधतो. त्यामुळे जीवनात सकारात्मक बदल घडवता येतात. पाच. कर्मयोगाचे महत्त्व. दत्तगुरूंच्या शिकवणीनुसार कर्तव्याची जाणीव आणि कर्तव्याच्या मार्गाने पुढे जाणे हे जीवनातील यशाचे मुख्य आधार आहेत.
स्वतःला दोष देणे हा एक प्रकारे कर्मापासून मागे हटण्याचा मार्ग आहे. पण कर्मयोग शिकवतो की आपण नेहमी आपले काम निष्ठेने, तटस्थपणे करत राहावे, परिणामाची चिंता न करता. कर्म करत राहा, फळाची अपेक्षा नको, हे तत्व आत्मसात केल्यास जीवनात स्थिरता आणि यश प्राप्त होते. सहा. समत्व आणि संयम. जीवनात येणाऱ्या परिस्थितींना आपण कसे सामोरे जातो हे अत्यंत महत्त्वाचे आहे. दत्तगुरूंची शिकवण आहे की समत्वभाव ठेवून मन शांत राखा. समत्व म्हणजे सुख, दुःख, यश, अपयश यांना समतेनं पाहणे. मनातील चंचलता आणि दोष देण्याचा प्रवृत्ती कमी होते. सहनशीलता आणि संयम वाढवून आपण मनाच्या तणावातून मुक्त होऊ शकतो आणि जीवनात सकारात्मक बदल घडवू शकतो. सात. दोष न देता सकारात्मक विचारांची सवय. स्वतःला दोष न देता जीवन बदलण्याची सुरुवात होण्यासाठी सकारात्मक विचारांची सवय लागणे आवश्यक आहे. दत्तगुरूंची शिकवण सांगते की मनावर प्रभुत्व मिळवा. विचारांच्या वागणुकीने आपली सृष्टी तयार होते. प्रत्येक दिवशी स्वतःला प्रोत्साहन देणे, चांगल्या गोष्टींकडे लक्ष देणे आणि उन्नतीचा मार्ग शोधणे हे जीवनात नवा उत्साह आणि ऊर्जा आणते. आठ. व्यावहारिक उपाय. जीवन बदलण्यासाठी पावले. स्व निरीक्षणासाठी वेळ देणे. दररोज काही वेळ स्वतःच्या विचारांवर आणि भावना निरीक्षणासाठी ठेवा. मन शांत असताना चुकांवर दोष न देता त्यातून काय शिकायचे ते शोधा. ध्यान आणि प्राणायाम. ध्यान आणि श्वासावर नियंत्रण ठेवणे मनाला स्थिरता देतात. यामुळे मनातील दोष देण्याची वृत्ती कमी होते आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. कृतज्ञता भावनेचा विकास. दररोज काही क्षण आपल्या जीवनातील चांगल्या गोष्टींसाठी कृतज्ञता व्यक्त करा. हे सकारात्मक दृष्टिकोन वाढवते. गुरूंचे उपदेश वाचन. दत्तगुरूंचे शिकवण वाचणे, त्यांचा विचार करणे आणि त्यानुसार जीवन जगणे हे अत्यंत फायदेशीर ठरते. स्वतःसाठी ध्येय निश्चित करणे. धोरण ठरवा की दोष देणे थांबवून सुधारणा आणि प्रगतीसाठी काम करायचे आहे. नऊ. जीवन बदलण्याच्या कथा. दत्तगुरूंची शिकवण प्रत्यक्षात. दत्तगुरूंच्या शिकवणीवर आधारित अनेक लोकांनी जीवनात बदल केले आहेत. उदाहरणार्थ, एक माणूस ज्याला पूर्वी अपयशाचा भयंकर भय होता, पण त्याने गुरूंचे उपदेश ऐकून स्वतःला दोष देणे थांबवले आणि कर्मयोग मार्ग अवलंबला. काही महिन्यांत त्याचे जीवनच बदलले. दहा. निष्कर्ष. जीवन बदलण्यासाठी स्वतःला दोष देणे हा योग्य मार्ग नाही. दत्तगुरूंची शिकवण आपल्याला हे शिकवते की जीवनातील परिस्थिती स्वीकारा, अहंकाराचा त्याग करा, आत्मचिंतन करा, कर्मयोगाचा अवलंब करा, समत्वभाव आणि संयम ठेवा, सकारात्मक विचारांची सवय लावा. या तत्वांवर आधारित जीवन जगल्यास नक्कीच जीवनात मोठा बदल घडू शकतो. श्री गुरुदेव दत्त. श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास आवडला असल्यास चॅनेलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट्स जरूर करा.